नमस्कार सगळ्यांना, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या Patil family ब्लॉग्सवर. आणि आज आहे पिठोरी आणि आम्ही आलो आहे पिठोरीची तयारी करायला माझ्या सासूच्या घरी. आणि हे बघा, ताई बसल्यात मोदक आणि ते करंजा करायला. आणि ही इथे नैवेद्य तयार आहे पिठोरीचा. ही आमची बये आणि काय बिनकामाची माणसं नुसती गोंगाट भरली.
इथं आमचं मोदक आणि अ, करंज्या बनवून झालेल्या आहेत. करंज्या म्हणजे लाडू आणि आरती बनवले. इथं मित्रांची मस्ती चालली, नुसती मस्ती, ऐकत नाही कोणाचं. आणि इथं वहिनी खोबरा खिसायला बसले खिरीसाठी. वहिनी, कसं वाटतंय?
फर्स्ट टाइम करते, मस्त वाटतं.
वहिनी शिकते खोबरा खिसाचा कसा.
नंदशने शिकवलं. आता मी परत चालू आहे माझ्या आंटीच्या घरी, I mean माझ्या सासूबाईंच्या घरी, जिथे पिठोरीचं सेलिब्रेशन होणार आहे. आम्ही रेडी वगैरे होऊन मस्त चालू आहे सगळे.
यांची गडबड चालली बघा. नाही इथं दादा पर्सेंट झाले यांच्या मुलं. हा काय पण होवला.
हर हर महादेव.
महादेव आले.
पिठोरी माते की
जय. हो जाऊ वापस वापस जा दादा. जाऊन आला दादा.
नवीन पोरांना काय माहिती आहे?
वन की आमचे मुलं होता, तू जरा घे कष्ट घे.
नक्की घेणार, कष्ट घ्यायचे ते कष्ट घेऊनच आपल्याला पुढे जायचंय. बोला पिठोरी माते की जय.
हे बघा, हे गेम सोड. आता पिठोरी मातेला सोडाचा काम चालू आहे आणि या दादा कष्ट घेऊन करते. हा या दादानी सगळ्या परसाद आणले. या खपाचं काम ह्यो करतय, सगळ्यांसाठी प्रसाद आणले.
खाऊ दे खाऊ दे, नंतर बोलतो.
प्रसाद आणले सगळ्यांसाठी. रे एकटा खाऊ बकला होतंय.
पिठोरी चौकात. कसं व्हायचे आपले कॉलेज कसं व्हायचा? हा? अर्धा तास झाला अजून पेटवत आहे.
बहिणी नवीन वाट्या बनवल्या पाठशी येऊन.
पिठोरी व्हायला
यो दादा, यो लाल्या आज कामावना गेला.
आणि तो फुल कसला आहे माहिती तुला?
इथं महा महापुजारी बसला इथं.
यो महापुजारी आमचा
मला एकच माहिती तो वाडाचा बांध दिसतोय.
दादा सांग जरा तू माहिती.
आणि ते टेंट ही आमची ही आमची आजी आहे.
आजी.
ही आजी जरा दरवर्षीप्रमाणे आई वर्ष लावते पिठोरी, पण ती कशी लावते का आलो तर मी बघतोय. पण मला अजून
ती आजी का बाई आपली?
शिकून घेतय.
अजून मला म्हणता पाणी सोडा आणि मग मग म्हणा हळद कुंकू हा नमस्कार मी नमस्कार.
चुकी चुकीचं बोललो तुम्ही.
जोडीदार कुठे गेला? जोडीदार.
आ, तुमचा हे कुठे आहे? जोडीदार कुठे आहे तुमचा?
वहिनी पार्टनर इकडे तो मम करा.
बसतात.
ओ वहिनी, ब्राह्मण आलाय.
अहो बसा,
ब्राह्मण आले, जोपड्या बसायला लागल.
बसायला लागतो.
ता- तात्या बसवा, तात्या बसवत आहे.
अवनी ब्राह्मण आले. पैसे
मी काय बोलतोय, ताटात बसायला लागेल आणि ता-
टाटा टाटा जोड्यात जोड्यात
जोड्यात बसायला लागेल, ताटात पैसे टाकायला लागतील तुम्हाला.
पाटावर पा- हे पा
ताटाचा विषय तो आहे, पैसे टाकायला लागतील ताटात. जोडपेने बसा.
पुढच्या वर्षी बसू आपण.
पुढच्या वर्षी कुठे आता
ही सगळी बसले इकडे. ही नाना, ही बये बयेला पक्की घालून झाले.
भूक लागली पहिला.
बयेला श्रावण गाव सुट्टा झाले इकडं वई.
बयाने केल्या पाचच करा तुम्ही.
गणपती बोलतात त्याच्यासाठी पाच असतात त्याच्यासाठी बोलतात.
यो ऐकर ऐकर ऐक.
हे काय कापूस आहे कापूस.
शंकर शोभे वेगळा जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा आरती ओ आळू पार्वती ओ आळू जय देव जय देव. सुंदर सुंदर मध्यते सागर मंथन केले त्या माझे अवचित हर सापडले शुक्र शुक्र प्रसन्न केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा आरती ओ आळू पार्वती ओ आळू तुझ जय देव जय देव. नमस्कार सुंदर मनाई पंचानन. बोल ओम नमः शिवाय.
बरं असं कर.
आता टीका लाव.
ए, बयाचे पाय पड.
हा, आता आम्ही काय बघ, तू माझ्या लाव.
पाया पड.
आईचे पाय पड, पाय पड, पाय पड.
बयाच्या पाय पड. इथं पड.
मी पाया पडू का देवाचे? मला पण. ही बघा आमची माणसं आहे जेवायला बसल्या
आहे का जोडी? या जेवायला या सर्वांनी.
सगळी. हा, काय केलं जेवायला?
मस्त की वरण भात आहे, बिट्ट्याची भाजी आहे, आलूवडी आहे, पापड आहे, मोदक आहे, रसा खाला.
मोदक कुठे आहे? तुमच्या ताटात मोदक नाही खाला. आलूवडी कुठे आहे?
ठीक आहे, थोडीशी खाली.
एवढीशी ठेवली.
हा, मग ते पण खाली. चांगल्या गोष्टी मी लवकर पहिले खातो.
चालेल, चिंबोरीवाल्यालाच बोलू आपण. आमच्या बायाचं जेवण वेगळं असतं. बाई वरण नाही खात. तिचा लॉजिक वेगळा आहे, जाऊ दे. तो जरा कॉन्ट्रोवर्शियल लॉजिक आहे, नाही सांगत.
अंकल आले, अंकल ऐकर.
मोदक मोदक मोदक.
अंकल.
रिया रिया ऐका, त्या अंकल पाय पडायला आले, रिया पाय पडायला. यो अंकलचा अंकल, आमचा अंकल. ही दोघा हो इकडं ही सगळी अंकल इंस्टाग्रामला हाय करताय.
गोड नाही जास्त.
ही गेम ही इकडे पण गेम.
ए, लाले ये.
अय हाय कर तिला, हाय कर. इथं पिठोरी म्हणले ही जत्रा, ही सगळी यांना कामच नाही, फक्त गेम खेळतील.
अरे बीजीएमआय एक सुकून आहे, सुकून. तुम्हाला काय माहिती तो सुकून काय आहे?
कामच नाही म्हणून आंटी मगाशी बोलली. वहिनी, अ वहिनी, ही बघा आता जेवून ना झाला ना.
ओपन चॅलेंज.
आत- आता ही सगळी दादाचा माल खाणार आहेत.
काय नॉन काय
एक हा?
जेवण मस्त होता. त्यात मला खास करून मोदक आवडले. ते आमच्या विधीबाईंनी बनवले, भारी बनवले, पहिल्यांदा बनवले आणि मस्त बनवले. आणि तोंडात तोच मोदक आहे.
एकटे एकटे खावा ना, आम्हाला काही देऊ नका.
नाही दादा, ही दोघं काहीच कामाची नाही, त्या पण सांग.
हे कामाचे आहेत तरी कुठं? कोण बोलतोय तू? कामाचं बोलतो, कामाचं नाव नको काढू.
अरे ते तर सोड, आम्ही कधी चुकून काम करत करतो तो बी नाही करत. लाईफ मध्ये पहिल्यांदा एक चांगली गोष्ट बोलली का आम्ही काम नाही करत.
काय मोकळं देते, काय कामाचे नाही.
मग काय मोकळं ढोराव आम्ही.
काम चांगला तरी पण तो चांगलाच काम करते ते.
आता काय काम सांगतो सांग तुम्ही. काय काम ये बघ, ये बघ, आला बघ.
ए ये ना, ये ना.
बोल आता बोल.
बस कर.
ए, दादानी दिले, दादानी दिसत दिसत मोटर आता.
अरे अरे काय बघू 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 बाजू.
कल साबण जेवायला बसला तिकडे अन्वेष दादा. दादा जेवण कसं होता?
आठव फोटो ठेवतो, बस झालं. अरे हे सांग तिला फोटो.
अकल जेवायला बसले ताई वहिनी न यांचा मालक चालक.
आणते बरोबर आहे.
ऐकल बाबूची सेवा चालले. आंटी ना ताई जेवतान, वहिनी नंतर जेवण.
असं बसले.
पप्पा आले ते लावले.
नाही आहे ना, आहे ना.
नाही नाही
मग ये वापस.
बघ.
ए तिकडे आला, या साईडला आला.
यो एक इकडं, यो इकडं, यो इकडं, यो इकडं.
चल तू चल, तुझ्या पाठी आम्ही चल.
ही यांची गेम आणि त्यांची गेमी खपतील का हो?
काय माहित बाबा, आपलं तर खायचं चालू सध्या.
यो बाय मालिक
इकडं खातर काम चाललंय ना, इकडं पण खातर काम, इकडं जेवण काम चाललंय.
जाऊ नका. जाऊ नका ना.
या साईडला आला, दादाच्या साईडला आला तीन नंबर.
गॉड लाईक यार.
सगळ्यांनी दादा किती
आला का मस्त. हे आला जरा जरा राहिले बस.
परत एकदा घेशील.
आणि सव्वीस झालं त्याला कोणी दिलं एवढं सव्वीस.
यांना तर कामच नाही.
नमन कुणाला बोलू पहिलं, नमन कुणाला बोलू.
जुगारी आली ना, मोठं जुगारी.
सगळ्यात मोठा जुगारी आमच्या घरांचा.
चला चला, अंदर बाहेर, अंदर बाहेर, अंदर बाहेर, अंदर बाहेर. पत्ता ना वापरता येत ना, जुगारी बोलतो तुम्हाला. आता जिंकवा जिंकवी गेला काय? जिंकवा जिंकवी.
जुगारी.
कसं असं कसं जिथं होता तिथं जा.
भाई गेटी गेला ना पण.
ही दोघं महाजुगारी आहेत.
पैसे देता?
मी का देऊ?
जुगारी.
आम्हाला येईन आम्ही.
रेश्मा.
कापचल, कापचल.
पन्नास शंभरला.
कापचल, कापचल.
हिला गंगापूरला नेवाचे.
चला, पाच पाच रुपये घेतली, चला चला.
ती खांबावर अशी उलटी पायात चालणार आहे. कुठं गेला?
पन्नास रुपये माझं बाबा.
यांनी पन्नास.
अरे धर, होय, लवकर कोण कोण देतोय?
मी घेतोय पैसे माझं.
यो यो दादा, दादा तू.
घेऊन ये जा पटकन. पैसे बोला, पन्नासला पंचावन्न कोणाला मला पाहिजे?
दादा इथं पैसे द्यायला बसले.
माझं पन्नास माझ्याकडे आहे. डायरेक्ट मी काय बोलतो, एकच गेम खेळू. जर मला लागली ना पन्नास पन्नास गेम, नाही लागली तर पाच पाच रुपये.
यो इकडे पैसे शोधतोय एक.
माझा गल्ला तनू आपण ठेवलेला गल्ला हरवला का नाही?
माझे पेट.
दादा, चला, माझ्या पंचवन्न केला.
वन के व्हायला आले, लवकर वन के करा काय.
राहुला बोलो.
काय हे काय काय तुझा तुझा माझा एकच आहे, चल.
जा घरी जा. हा, एकच नाही. ह्यो लुटेल मला, माझ्या विश्वास नाही याच्यामुळे. मी पण कुठं मी जिंकल तिथं पण हरल. मी जिंकवायला आले पैसे भाई, जिंकवायचे भाई.
दादा माझ चल, तो तुझा तो माझा चल.
तुझ्यावर नाही, तुझ्यावर.
मी बसले ब्लॉक करायला.
हा, मग एक दोन तीन चार पाच.
दहा रुपये म्हणजे आम्हाला पैसे.
अरे बाबा, यो कमी डेंजर माणूस ना. दादानी मोठ्या दादाला पैसे दिले आणि पत्ता गेला.
दोन तीन चार पाच. दे.
बाबा सुट्टच सपना नाही आलं तर काय पत्ती घ्यायला रे.
भेटलं पैसे, जिंकलो.
दादा गौरा जिंकला.
ए दादा, ए अरे लाले आहे का? तू पहिले कर ना.
पत्ती खायला पत्ती.
पाच रुपये डाव आहे त्याचं.
आईला पिठोरी आईला मानू गो, पिठोरी आईला मानू गो.
पैसे मला
चार पाच.
असं पत्ता.
सात जण केलं असेल ना? नऊ पण.
नऊ.
एक वाजे, पहिला दुसरा आलं तर.
हे बघ इकडे बघ,
काय ना, प- एक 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 ते रावडे.
पॅक आयला पॅक.
पत्ती बघ ना बा, पत्ती बघ.
हे तर, हे तर, हे तर.
पती दाखव.
हे नाही तर. हे काय संबंध? एक- एका दुरी आली तर, एक ते रावडला तर.
काय नाही पॅक.
चालेल, मला भारी होतं एका दुरी तरी.
अरे मना घालवलं तुम्ही, हे बघ मना घालवला टाव.
हा, मामा पण एका दुरी दिली. टाकी आमची पहिले होती.
अरे पॅक.
आता सफेद पत्ता काढला का बाहेर?
बाबा नोट
ना नाही इथं क्लासेस देत कसं केलाच
हा
नोट आत करते.
काय?
नोट दिली. मग त्याने आम्हाला ए, बाद.
बाद करा, बाद बाद.
ना.
ए नाही नाही नाही.
ए, पहिले फट्या नाही टाकले. काय कॅन्सल बाब्याला आलं काय?
ए काय नाही, ए पत्ती मिक्स झाली, पत्ती मिक्स झाली,
ए,
मिक्स झाली, मिक्स झाली, मिक्स झाली,
हा.
मिक्स झाली, ए
मिक्स झाली.
ए मिक्स
मिक्स झाली.
ओय.
झाली, ए मिक्स झाली पत्ती आता मी नाही.
हा. हा.
पैसे कॅन्सल बाब्याला लावले ना मग.
का बाब्याला? मला मला
का का आमचं आमचं स्टार्टिंगला एक गेलं नाही नाही,
हे याला लागेल केलं
ए, चल चल बाब्याला बाब्याने आमच्याला कसं पहिलं गेलं
डबल केला, डबल केला.
तो लास्ट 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 एकदा एकदा लास्ट झाला
म्हणे. हा.
ए
लाल बाब्याने
पाहिजे.
लास्ट
हा लास्ट झाला,
आमच्याला पहिलं
लास्ट झाला लास्ट झाला पाहिजे.
ए लास्ट झाला, आयला
यो डाव यांचं तिसऱ्यांदा बाद झाले.
ए लास्ट झाला, लास्ट
ए लाल
नाही नाही बस आता खाऊ.
दोन, तीन, चार, पाच, सहा.
काय वाटतं येईल पण डाव बाद होईल.
नाही आता इज्जत
दादा डाव परत बाद केलं यांच्यावर काय करशील?
आता जो डाव बाद करे बोलल ना त्याचंच पैसे डायरेक्ट कॅन्सल, तो ड्रॉप डायरेक्ट.
त्याचं डबल, त्याचं दहा रुपये लागतील.
मी तर जिकाला आले.
इज्जत उंबट देवा बघून घ्या. पहिला फुटका नासका निघलेला आहे. आईला एक निघाला पाहिजे एक.
ए राऊंड मोठा ना का कलर मोठे
राहुल
एक शी पामल्यान सगळी.
राहिलं राव, राहिला राव, राहिला राव. पहिला
ताई तुला वाटतंय यांचा डाव परत बाद होईल?
नाही आता दहा रुपये बरी, आता काय सगळं बाद होईल.
यो आला आता खायचं
माझा
आमच्या दादू जिंकणार वाटतं.
डाव माझा आहे. काय
अरे कसं पत्ती लावतोस रा?
काय ना काय समजा नाही याला.
ए खोटेगिरी ना करत.
हा?
ए, याच्यावर लक्ष ठेवा नीट. ए ब्लॉक वाले
कोट
खोट खोट.
बोलायचं नाही.
पलटी करून नाही पत्ता वरचा.
काय पते बाग बात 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 बात.
हे नाही पण पत्ती बघली नाही, पत्ती बघली
ये राणी येते. टाक.
आईला दादाने नेली.
ताट ताट उचल ना.
दुसरी कुठून उचललं?
दुसरी टाक तू.
कुठून उचललं? तीन मुलं बोललं राणी पाहिजे होती दुसऱ्याला काय.
ए बाई गल्ल.
डाऊन
राऊंड आहे.
काय चिमणी त्यावर घ्या पती.
लास्टला काय
हे बघ ना, राणी पाहिजे होती.
दोन दुऱ्या आहेत.
एका बादशाह बादशाह
लाय का ना
अरे ठेवलेत ना बाबा लास्टला.
मीच बाब्या.
डिंगडी तिकडे डिंगडी.
चाललाय चला, हे तुमचा पैसे भरला, हे तुमचा पैसे संपला, पैसे टाकतो मी.
याने नंतर डोळा खोलला.
हे लगेच नको काट मारू, पत्ता कर.
या दोघांचं तर काय समजत नाही, दोघांच्या आल्यापासून मारा मारा झालेलं आहे.
अरे पत्ती पीस ना म्हणलीस ती काट का मार.
आणि सारखं दे ना.
मी तो याला मार मार याला ते मार.
आता दे.
दहा रुपयाच राहिलं.
इकडे इकडे.
आला का आपण तू?
किती पण किती किती?
मुंबईचा आहे बघ कवा.
ए किती दे
यो आता सेकंड राऊंड चालू झाले, बघू आता सेकंड राऊंडचा विनर इथं बसले.
पत्ती लावत चला, लावत चला, लावत चला, चला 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 चला. एक
एक नंबर नाही आले.
काय वाटतंय तू?
एक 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 एक.
पत्तीचा म्हणा काय खेळतोय? चाळीस होटल जैसे
लगे लगे लगे
लगे लगे लगे लगे लगे लगे लगे.
अंदर बाहेर. ए,
ए थांब, एक स्नॅप टाकू आपण.
चाळीस होट.
हे दस्त्याची कलर.
अरे वा वा वा.
इजे राहून.
गुलाबी कलर.
शेवट शेवटचं बोला.
बोला.
शेवटचा.
राणीबाई.
नव्याची कलर.
राणीबाई.
राणीबाई.
अन्वेष
म्हणजे
नाही ना.
राहिला ए, लगे.
काय झाला फायदा?
मग पैसे माझा पण यायचे आहे.
सेकंड तुला काय वाटतं परत डाव?
डबल राहत.
नाही, सहज आहे, सहज.
आता हे तिसरा का चौथा डाव यांचा परत राहील. दादा काय वाटतं?
राहील, शंभर टक्के राहील.
ए, चौथा,
डाव परत एकदा नाही. अय, काय वाटतं दादा, राहील डाव?
मला तर लागणार नाही.
मला पण मला पण लागणार नाही.
राहिला पाहिजे माझी त्याची.
टाकलं त्यांनी. टाकलं ना.
मला तर अजिबात नाही लागणार.
बाब्या.
बाबांनी डोकं खाली.
हा,
चल, राहिला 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 इथं इथं राहून दिला, राहून दिला.
कलर. राऊंड आहे.
अरे राहून
हा, राऊंड, हा, राऊंड दे, एक, एक. हा, शेवटचा बोला, शेवटचा.
शेवटचा बोला.
तुझं काय आहे?
काय नाही.
बादशाह.
गुलाची कलर.
राहिला दोन ठेऱ्या.
दोन फेऱ्या होत्या.
गुलाची
राहिला.
ए, राहिला रे राहिला रे.
यो तिसरा.
राहिला. दहा
पाच टाकलं नाही.
ते देवा भरोसे.
ना तुझं दहा रुपये होतं ते.
यांनी तर आजपासूनच सुरुवात केली गणपती, काय करेल अन्वेष?
तोच ना पहिलाच गाव नेला. पहिला गाव शंभरचा नेले.
अन्वेषनी.
त्याची चाळीस वाटले ना त्याला परत.
चाळीस नाही वाटलं बाबा.
घ्यायचं काटचं.
मला चांगली पट्टी का पा तू आधी यो आता यायला काय नाही पट्टी, आता पाचशे का आले बोलले.
म्हणजे बेटा मस्त खुश होतो. तीन दुरे एका वर्ष राणी बोलले एक.
माझा कसं आहे, दोन दोन पाचशे दोन आणि आणि चांगली पट्टी वाटा येऊ डावांना पैसे.
हा, काय वाटतं येईल?
मग काय माहित नाही मला, ये- नाही येणार तर नाही, पण डाव राहायला पाहिजे.
त्यान मजा आहे.
त्याच्या मजा आहे.
इकडं तर
हे बघ, बिचाराशी मांडी लाल केली कोणीतरी इथं बसून बसून.
इकडे यानेच फटकं वाजून वाजून याची मांडी लाल केले. इकडे तोंडावर आता काही समज नाही तर आता चालले काय. दादा पण कन्फ्युज आहे.
फ्लॉप आहे मी. काही पत्ते या कोणी पत्ती वाटलं मला तेच समजत नाही.
अरे बघतोय.
काय नाही रे,
पैशांवर जास्त लक्ष पत्त्यांपेक्षा.
मग काय?
चला स्टार्ट करा चला.
पिवार चाल, पिवर आहे, चाल चाल, चक्का त्याचे पिवर आली आली.
दसरा टाकले.
आली.
दुसरी राऊंड आहे. सत्ता आठ
हा, एका जोडी एक पिवार.
आता तुझा सरस.
म्हणून राण्या.
हे हे.
ए पंधरा रुपये दे, पंधरा रुपये दे.
मा- माझा डाव, माझा डाव मान.
हा याचा डाव, माझा डाव, तुझा डाव.
अरे बाई, काय ना गरिबी आली.
पाच रुपये येई आहे मला, पण पाच रुपये येई आहे ना.
मोठा झाला तू आता.
म्हणजे आपल्याला लालू भाई बरं कपडा पैसा आपला.
इकडं फिनिश.
हे दहा रुपये ना आमचं. हा, ते डाव होईल आमचं.
गुजरात जाऊन जा ना. तुम्हीच पकडा जायचं तर गुजरात जाऊन जा.
काय करतो भाऊ?
नाना त्याला डोका चोल, त्याला डोका चोल होता.
आता एक का आला नाही आणि आलं बादशाह नाही आला, पण एक काय येईल माझ्याजवळ. मागच्या
कालवण काय करते? दादा किती वेळा असेल?
असं का असेल?
लागला एक तरी?
एक लागला.
एक लागला दादाला, एक लागला. माझी हीच अपेक्षा तुला डाव लागावा.
का आम्हाला नाही का?
तुला पण.
आम्ही जिंकायला आले आहो, हारता आहो.
पन्नास न कापला तुझं. तिकडं तो पळाला, त्याचं पैसे कापलं.
घेऊन टाक. चिमणी आजच करतो ती चिमणी दाखव. आम्ही ना कलर राणीचे कलर.
परत एकदा डाव राहिलेला आहे. इकडं गॉसिप सेंटर चालले. वहिनी आहे. दादा किती खपलं?
हे सातशे रुपये खपले. आता बघू यो तरी धाव लागतं का ना लास्टला. हे पण होते एकच काढतं लागतच नाही, तर आता लास्टचा आहे, बघूया.
दादा काय वाटतं, लागल तुला?
बघू, लागला तर लागला.
मी सांगतोय आणि तुला
यो पण ड्रॉप होईल मला तर वाटतं. मला तर वाटतं यो पण ड्रॉप होईल.
हो रे, मोठा होईल.
आणि ड्रॉप व्हायचे चान्सेस.
ए, रुमाल कुठे आहे रुमाल?
माझ्या तर
हे डाव नाही सोडून जाता.
काय आता मी मी आवडतो येऊ.
अशा प्रकारे आमचा फायनल आणि ब्लॉगची एंडिंग म्हणून एक क्लासचा डाव आहे.
ब्लॉग एंड झाले पण यांची फरमाईश.
नाही नाही नाही, ब्लॉग एंड नाही होणार. ब्लॉग एंड हा डाव संपल्याच ब्लॉग एंड होणार आहे.
जसं आम्ही नाव होईल तो ब्लॉग आम्ही एंड करणार नाही. चल अमीर नाही तर गरीब आहे, चल अमीर नाही तर गरीब, काय गरज नाही की पत्ती गेली का टाइम.
हा, एक दोन, अहो थांबा हो. पाचशे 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 भरा कर, पाचशे भरा कर, पाचशे भरा कर.
एका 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 बोलते.
एका एका बोलते.
कलर बोलते.
दोन उले आले,
ये!
अशा प्रकारे आम्हाला हरवलेला आहे.
पैसे आले.
ये!
चला
अशा प्रकारे आमचा आजचा ब्लॉग संपलेला आहे.
बाय, लाईक करा.
शेअर करा, कमेंट करा.